अ, आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे आज अ, नवीन नाट्य शुभारंभ या ठिकाणी होतोय. अ, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ या नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोगाचं नाव आणि त्यातील भूमिका आपण जाणून घेतोय आणि कलाकारांची ओळख करून घेतो यंदाच्या नवीन संचातील, कारण बऱ्याच दिवसानंतर ही संधी पहिल्यांदा आज माझ्याकडे येते अ, या कंपनीचा जो नवीन संच आहे तो दाखवण्याचा. अ, आपण दशावतार कलाकार आहेत त्यांची आपण ओळख करून घेतोय. नाव तुमचं?
दत्तप्रसाद जनार्दन तवटे, पावशी मिटक्याची वाडी.
अ, आजचा जो नाट्यप्रयोग चालू आहे त्यातील अ, तुमची भूमिका नेमकी काय आहे आणि नाट्यप्रयोगाचं नाव?
दानवांचे गुरु शुक्राचार्य, ही शुक्राचार्य यांची भूमिका माझी आहे आणि या कंपनीचे तिसऱ्या पिढीचे खंदे शिलेदार आबा कलिंगण यांनी लिखित केलेलं आहे, कथालेखन केलेलं आहे या नाट्यप्रयोगाचं. अतिकाय हा नाट्यप्रयोग आहे. गुरु शुक्राचार्य यांनी क्रोधाच्या भरातनं जन्माला वगैरे घातलेले असे प्रकार. खूप चांगला नाट्यप्रयोग आहे. आज इथे पहिल्यांदाच ओपनिंग आहे नाट्यप्रयोगाचे, शुभारंभ आहे. आणि असं आहे की नाणेलीला केलेला नाट्यप्रयोग हा सीझनभर चालला जातो. हा पहिल्यापासून त्यांचा हे आहे की काय म्हणतात त्याला ते त्यांचं मत आणि त्या पद्धतीने तो आजपर्यंत गणपती गजाननानंतर तो चालवलेला आहे. त्या पद्धतीने दरवर्षी ज्याप्रमाणे इथं नवीन नाट्यप्रयोग करतात त्याप्रमाणे या पद्धतीसुद्धा दणदणीत नाट्यप्रयोग आहे.
अ, हे झालं आजच्या नाट्यप्रयोगाची तुमची भूमिका आणि अ, आजचा जो नाट्यप्रयोग त्याविषयी. साधारणतः अ, दशावतार जी कारकीर्द आहे त्याचा जर विचार केला असेल तर स- किती वर्ष तुम्ही दशावतार क्षेत्रात काम करताय?
दशावतार क्षेत्रात जर घेतलं तर हे माझं सातवं वर्ष दशावतारातलं. एक वर्ष गुरुकृपा दशावतार, त्यानंतर थेट आलो ते दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळामध्ये आणि दत्तमा दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळामध्ये पाच वर्ष कार्यरत राहून अजूनही तिथला मी सदस्य आहे. आणि थोडंफार काहीतरी चेंज हो हवं, भूमिका दुस दुसरी दुसऱ्या कंपनीतला अनुभव हवा म्हणून या कंपनीमध्ये मी दोन वर्षासाठी आलेलो आहे. आणि खूप चांगलं वातावरण वगैरे, मस्त खेळीमेळीचं वातावरण. ह्या वातावरणात मी पहिल्यापासून राहिलेलो आहे, त्याच्यामुळे असं आपल्याच कुटुंबातले सगळे आहेत, त्यामुळे भूमिका करताना पण कोणतं दडपण येत नाही आणि असं सहजतेने भूमिका होऊन जाते.
अ, साधारणतः अ, तुमची मुख्य भूमिका अ, काय, म्हणजे कोणत्या भूमिकेसाठी या कंपनीमध्ये तुमचा ठराव झालेला आहे?
मेन व्हिलन म्हणून झालेली आहे, मेन व्हिलन म्हणून इथं ठरलेलं आहे, त्या पद्धतीच्या भूमिका आहे. हा शुक्राचार्यसुद्धा मेन व्हिलन पद्धतीनंच आहे. शिवशंकरांबरोबरचा विरोध, शिवशंकरांबरोबरचं बोलणं, त्याच्यानंतर जन्माला घालणं, हे सगळ्या सगळ्या गोष्टी.
अ, साधारणतः खलनायक सोडून अन्य कोणकोणत्या भूमिका तुम्ही करताय?
मी या कंपनीत तर केल्या नाहीत, कारण माझा ठराव त्या झाला. पण दत्तमाऊलीत मी असताना दत्तप्रसाद शेनाई, मोरेश्वर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली मी बऱ्याच भूमिका केल्या. फक्त स्त्री पात्र आणि नारद सोडून बाकीच्या सगळ्या भूमिका मी केलेल्या आहेत त्यांच्या मार्गदर्शनानं, आणि त्यांनी त्या माझ्याकडनं करूनसुद्धा घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं.
साधारणतः सध्या तुम्ही खलनायक साकारताय, या अगोदरचे खलनायक किंवा सद्यस्थितीतील खलनायक कोणत्या कलाकाराचं मार्गदर्शन किंवा कोणत्या कलाकाराचा आदर्श समोर ठेवून तुम्ही या भूमिका करताय?
स्टेजवर कमीत कमी वेळ राहणं हा मी दादा कोनस्करांचा आदर्श घेतलेला आहे. जेवढा कलाकार स्टेजवर कमी कमी येतो, म्हणजे कमी वेळ उभा राहतो स्टेजवर, तेवढा तर लोक कंटाळत नाहीत. जास्त वेळ स्टेजवर राहिला की लोक कंटाळतात. उदाहरणार्थ आम्हीच कोणाचं तरी बघायला गेलो तर आम्ही म्हणतो अरे किती वेळ बोलतोय हा, मग तो आदर्श घेतला. आणि भूमिका कशी सादरीकरण करायची याचा आदर्श मी पहिल्यापासून म्हणजे दशावतारात पाऊल टाकल्यापासून पप्पू नांदोसकर यांचा आदर्श घेतला. अजूनही मी मार्गदर्शन त्यांचं घेतो. कधी काय असलं तर फोन आमचे चालू असतात भूमिकेबद्दल, अदर कसे भूमिका सादरीकरण करायचं, काय करायचं, हे सगळं मार्गदर्शन त्यांचं असतं.
दशावतार कला आणि ह्या सीझनच्या ज्या काही नाट्यप्रयोग आहेत ते झाल्यानंतर रसिकांसाठी मेजवानी असते पावसाच्या सीझनमध्ये संयुक्त दशावतार. संयुक्त दशावतारनंतर पहिल्यांदा तुमची या ठिकाणी माझी भेट होते आणि रसिकांसाठी हा माझा प्रश्न आहे. संयुक्त दशावतारमध्ये खूप चांगल्या रीतीने यंदाच्या वर्षी संघर्षमय जे स संवाद असतात त्यात तुमची वर्णी चांगल्या प्रकारे रसिकांनी दिली आहे. त्या रसिकांसाठी जे काही तुम्हाला प्रेम दिले त्या रसिकांसाठी आभारपर शब्द म्हणून काय तुम्ही द्याल?
मी संयुक्त नाटकात जो आलो हे मायबाप रसिकांमुळे आणि माझे गुरुवर्य पप्पू नांदोसकर यांच्यामुळे. कारण ज्यावेळी संयुक्ताचे मला फोन आले त्यावेळी मी त्यांना पहिला फोन केला. आयोजकांना हो म्हणण्यापूर्वी त्यांना फोन केला की काय करू, असा असा फोन आला. त्यावेळी त्यांनी सांगितलं काय ही तुला संधी आलेली आहे, तू संयुक्ताला हो म्हण, कसं सादरीकरण करायचं, काय सादरीकरण करायचं हे आपण रोज चर्चा करून बोलूया. मग त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे तिथनं मग मी हो म्हटलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आयोजकांचा प्रतिसाद माझ्या बाबतीत म्हणजे तवटे फोन तो फोन करून तवटे तुम्ही पाहिजे ना, खूप बरं वाटायचं. म्हणजे गावातल्यांचा फोन येणं, एखाद्या कलाकाराने सांगणं, ए उद्या संयुक्त नाटक आहे हा, तुझं नाव दिलेलं आहे, हे सांगणं वेगळं, आणि आयोजकांचा फोन येणं हा खूप म्हणजे अभिमान वाटतो त्या गोष्टीचा की मी मा केलेल्या कलेचं कुठेतरी सार्थक होतं आहे आयोजकांचा फोन. मग त्या मायबाप रसिकांमुळेच मी ते सारं सगळं करू शकलो आणि याच्यापुढे पण करण्याची खूप इच्छा आहे. त्यामुळे मायबाप रसिकांचा आजपर्यंत जसा आशीर्वाद लागला याच्याहीपेक्षा उत्तरोत्तर खूप आशीर्वाद आणि त्यांचं पाठबळ जर मला लाभलं तर निश्चितच मी या दशावतार कलेची सेवा करण्यास मी उत्सुक आहे.
एक अ, छोटा अवांतर प्रश्न तुमच्यासाठी. अ, सध्या महिला दशावतार अ, कोकणामध्ये गाजतोय, अ, दशावतार नाट्यमंडळ, अ, त्यांचे जे संचालक आहेत त्या अ, पद्मश्री अ, दीपश्री सॉरी ते आहेत. अ, त्यांना मार्गदर्शन, कारण त्यांच्याशी बऱ्याच चर्चा केला तर दत्तप्रसाद दादा यांचं मार्गदर्शन असतं. काय हा आगळावेगळा उपक्रम आहे? अ,
महिला दशावतारातली दीप्ती ढवण, घावनळ्यातली संचिता गावडे माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या की दादा आम्ही कुडाळेश्वर महिला दशावतारमध्ये काम करतो, पण आपण इकडे पावशीला चालू करूया काय? तर म्हटलं तुमची इच्छा असेल तर मी मार्गदर्शन करू शकतो. मग त्याच मुलींनी सगळे माणसं जमा केली, मुले बाकीच्या होत्या मुली बिली जमा केल्या आणि फक्त लागणारं साहित्य आणि अजून आता त्यांची नाटकं आहेत, वीस तारीखला आहे, सव्वीस तारीखला मातोंडला आहे, एक तारीखला साखळी गोव्याला आहे, चार तारीखला हिरलोकला नाटक आहे. मग ह्या नाटकांना ह्याच्या अगोदरसुद्धा नाटकं झाली, एकही नाटकाला मी उपस्थित नाही. माझं फक्त काम काय की त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांचं चरित्र बसवणं, त्यांची रिहर्सल घेणं. मग ते रिहर्सल घेताना त्या पद्धतीनं कसं घेतलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीचं मला पाच वर्षात मार्गदर्शन मिळालं त्या पद्धतीचं मार्गदर्शन देण्याचा मी प्रयत्न करतो. त्यांना कसं करायला पाहिजे, सादरीकरण कसं करायला पाहिजे, लोक काय केल्यानंतर चांगलं बोलतील, कॉमेडी कशी केली पाहिजे, कितपत कॉमेडी केली पाहिजे, या बाबतीत मार्गदर्शन. अजून त्या नवीन आहेत, अजून त्यांना प्रॅक्टिसची गरज आहे, पण हळूहळू हळूहळू लोकांच्या आशीर्वादाने आणि लोकांच्या सहकार्यामुळे ते होऊ होईल असं, आणि गणपतीची गजाननाची कृपा, रंगदेवतेची कृपा याच्यामुळे ते होईल. मी फक्त ते काम माझं आहे की मी जे दत्तमाऊलीत शिकलो ते कुठंतरी त्या मुलांपर्यंत पोचावं. की <coughs> दीप्ती ढवण संचालक माझ्या पत्नीला करण्यामागचा उद्देश, दीप्ती ढवण फुगडी ग्रुप चालवते, मग त्या मुलीच्या डोक्यावर हे ओझं ते ओझं. आणि दुसरी गोष्ट काय झाली की मी वैयक्तिक माझा नंबर आणि मोठ्या भावाचा नंबर दिलेला आहे का, तर मुलींचा नंबर दिल्यानंतर कुठंतरी गैरप्रकार होऊ शकतो. मी सुरुवातीला माझ्या बायकोचा नंबर दिलेला, बरेचसे असे गैरसमजात्मक फोन आले. मग त्याच्या नंबर नंतर तिचा नंबर काढून टाकला आणि माझा नंबर आणि मोठ्या भावाचा दिला. पण होतं कसं, सादरीकरण मुलं करतात. मुलं ज्यावेळी सादरीकरण करतात, आम्ही पुरुष ज्यावेळी सादरीकरण करतो त्यावेळी कोणाची भीती नाही, येणाऱ्या प्रसंगांना सामोरे जाण्याची हिंमत असते. पण तोच एका लेडीजचा जर प्रश्न आला तर खूप मोठं अवघड होऊन जातं. म्हणजे त्याचा अनुभव, आमचं भजन मंडळ आहे, त्या भजन मंडळ लेडीज भजन मंडळ मोठा भाऊ चालवतो. त्या मोठ्या भावाला त्याच्या भा भावाच्या माध्यमातून त्याच्या मार्गदर्शन आम्ही ते रेग्युलर चर्चा असते, काय करायचं काय नाही. मग सावधगिरी नंतर त्याची हे करण्यापेक्षा अगोदर सावधगिरी घेतलेली बरी. आणि म्हणून नाटकासाठी मोठा भाव माझा, पप्पा, घरातले कोण नाही कोण दोन तीन माणसं असतातच नाट्यप्रयोगाला. आणि आमचे प्रमोद शेट्टी मित्र आमचे बा बाजूचा, त्याच्यानंतर ओमकार कोरगावकर यांचं सहकार्य आम्हाला लाभल्यामुळे ते चालू आहे.
अ, साधारणतः आता तुम्ही भावांचा उल्लेख करात, अ, तवटे घराणं भजन दशावतार, कारण एक अ, सुप्रसिद्ध ढोलकी वादक पखवाजवादक हेमंत तवटे आहेत. एक अ, भजनी स्पर्धामध्ये अ, सहभाग घेणारे आणि त्या दशावतारामध्ये एक अ, उत्कृष्ट गायक म्हणून संबोधणारे आशिष तवटे आहेत. आणि एका बाजूला तुम्ही संयुक्त दशावतार म्हणा किंवा अन्य ह्या ज्या कंपन्यांमध्ये म्हणजे रेग्युलर जी नाटकं आहेत त्याच्यामध्ये तुमचं नाव या ठिकाणी एक अ, चांगल्या दर्जावर आहे. काय तुम्हाला घराण्यातील किंवा घरातील अगोदरच्या म्हणजे वडील किंवा आजोबा यांचा काय वारसा आहे दशावतार किंवा ह्या कलांसाठी, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, भजनाचा वारसा आहे, दशावताराचा वारसा नाही. भजनाचा म्हणजे पप्पा माझे पखवाज वाजवतात, मोठा भाऊ पखवाज वाजवतो, मी पखवाज वाजवतो, मोठ्या भावाची मिसेस पखवाज वाजवते, माझी मिसेस पखवाज वाजवते, छोटा भाऊ पेटी पखवाज वाजवतो, मी पण भजन वाजवण्या एवढी पेटी वाजवतो. मोठी वहिनी पण आता भजन स्पर्धांमधनं बऱ्याच वेळा नंबर घेतलेला आहे, ती पण पेटी वाजवते. मग सगळं कलात्मक क्षेत्र असताना दशावताराकडं का, तर ज्याप्रमाणे मोठ्या भावानं डबल बारीक क्षेत्रात नाव कमवलं त्या पद्धतीनं एक कोणीतरी आदराने नाव घ्यावं, त्यासाठी प्रयत्नशील राहावं आणि त्या गणपतीची सेवा करण्यासाठी आम्ही दोघं दशावतारात आलो.
अ, साधारणतः हे अ, तुमच्याशी चर्चा साधून खूप अ, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी अ, माध्यमातून कळाल्या. अ, तुम्हाला आजच्या नाट्यप्रयोगासाठी आणि भावी वाटचालीसाठी माझा सिंधुदुर्ग मीनाथ यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.